मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे उपायुक्त शरद उघडे यांनी श्री विकास देशमुख आणि तनुजा देशमुख संचालन करत असलेल्या सावली केअर सेंटर या सामाजिक कॅन्सरग्रस्त रुग्णनिवास प्रकल्पाला भेट दिली सेंटर करत असलेल्या कार्याची शरद उघडे यांनी प्रशंसा केली सेंटरच्या नियोजित उपक्रमांना सहकार्य करण्याची ग्वाही दिली यावेळी सेंटरचे संचालक विकास देशमुख व तनुजा देशमुख यांनी पाचशे कॅन्सर रुग्णांची निवास व्यवस्था करणारा सावली केअर सेंटरचा दुसरा टप्पा लवकरच पूर्ण करण्याचा संकल्प केला यावेळी सेंटरच्या वतीनं शरद उघडे यांचा सत्कार करण्यात आला सावली केअर सेंटर हे केवळ एक नाव नाही तर आरोग्यसेवा आणि निवारा भोजन शोधत मुंबईत येणाऱ्या हजारो रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी हक्काचा आधार आहे आणि कॅन्सर रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबांना टाटा रुग्णालयाजवळ राहण्यासाठी घर मिळत नाही त्यांना रस्त्यावर फुटपाथवर पावसात उन्हात वाऱ्यात राहावं लागतं पोशाख आहार न मिळाल्यानं आणि अस्वच्छतेमुळे अनेक दुर्दैवी घटना घडतात या समस्येवर कायमस्वरूपी उपाय शोधण्यासाठी चैतन्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून सावली केअर सेंटरची उभारणी करण्यात आली आहे सध्या सावलीमध्ये पन्नास लोकांची राहण्याची उत्कृष्ट व्यवस्था उपलब्ध आहे दररोज स्वच्छ धुतलेली बेडशीट व रुग्णांना सामूहिक आरती ठराविक वेळेसाठी वातानुकूलित व्यवस्था आवडीची पुस्तकं वाचण्यासाठी छोटेखानी लायब्ररी वैद्यकीय उपचारासाठी आवश्यक असलेला खर्च विविध संस्था शासकीय योजना यामधून उपलब्ध करतात करून देण्यासाठी व्यक्तिगत काउन्सलिंग आणि पाठपुरावा करणं अधिकार्य सावली केअर सेंटर करते